कुठे आहे ती?
शोधायची.
अगो आई, त्याच्यापेक्षा आपण दुकानातूनच आणली असती आणि आजी आई आणि तिच्यासोबत बालडी भेटली असती. त्याच्या
नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहू शकता मी गावी आहे आणि शेवटच्या ब्लॉगमध्ये आपण दिंडा या भाजीच्या शोधात गेलो होतो, रानभाजी आहे. पण मागचा ब्लॉग आणि या ब्लॉगमध्ये बरंच काही घडलेलं आहे. कारण मागच्या ब्लॉगनंतर मी मुंबईला म्हणजे अर्थातच कल्याणला परत गेलो होतो. आठवडाभर कल्याणलाच होतो आणि त्यानंतर आज म्हणजे बकरीची सुट्टी आहे, त्यामुळे काल रात्री मी परत गावी आलेलो आहे आणि उद्या बाकी सगळ्या पूर्ण फॅमिलीला घेऊन कल्याणला परत जाणार आहे. सो आठवड्याभरात बऱ्याच गोष्टी घडल्या आणि पुन्हा आलेलो आहे गावी. आणि आत्ता आम्ही चाललो कोडबीवर. आमची काही झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, ती लावायची आहेत. पेरूची झाडं माहिती आहे तुम्हाला की कल्याणला मी बीपासून ते रोप तयार केलेलं आहे आणि मागे आणून ठेवलं येताना. मला वाटतं मेच्या फर्स्ट वीकमध्ये आले होते पूर्ण फॅमिली आमची, तेव्हा आणलेली त्यांनी. पण आता पावसाळा आहे त्यामुळे आता आम्ही लावून घेतो, कारण की आता परत जायचं वेळ झालेली आहे. आणि काही आंबे बाटे रुजलेले होते, तेही लावायचे आहेत आणि ते जगल्यानंतर मग त्यांना खुटी वगैरे करू असा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे तेही लावून घेणार आहोत. सो चला जाऊया, बघू आता काय परिस्थिती आहे कोडबीवर, इथं झाडं कशी आहेत आणि ही जी झाडं लावायची आहेत पेरूची आणि आंब्याची. तर आणि बाकी सोबत बघा मिसेस आहे माझी, मुलगा आहे, जिजा आहे, आई पण आहे सोबत. आम्ही सगळे चाललेलो आहोत. जिजा आणि अथांग माहिती आहे गोटू धमाल करतात, तर बघू काय धमाल करतात तिकडे ते. ए गोडो,
लॉलीपॉप बघा.
बऱ्याच दिवसांतर ऊन पडलेलं आहे.
अरे ओरडला का मला?
ए कुठे चालला तू? कुठे चालला आपण?
कोडबीवर.
कोडबीवर चालली.
कोबीमध्ये
काय करायचं कोडबीला?
झाडं लावायची.
झालं लावायची झालं.
झाडं लावायची.
<laughs>
माझा लॉलीपॉप अर्धीचा संपलेला.
संपलेला आहे लॉलीपॉप तुझा.
माझा संपला होतो.
हम्म, चल.
चला आपण जाऊ पुढे.
अरे कुठे पळत चालला तू? कुठे पळत चालला? हे कुठे पळत चालला? कुठे भागो.
अरे मम्मी गिरा नहीं होता. अरे मैं गोली गिरा. अरे भैया, अरे भैया.
बघा पेरू आपला बराच मोठा झालेला आहे.
Bye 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 bye.
आणि हा पेरू माझ्या मते
Hello hey mummy.
मला वाटतं गावठी पेरू आहे. कोणीतरी ओळखीच्या माणसाने, मित्रांनी वगैरे दिला होता. कदाचित जळगाव नाशिक त्या साईजचाच आहे. आणि त्यांच्या म्हणजे फळ तो खूप मोठा साईजचा होता, त्यामुळे आणि चांगला गोड पण होता, त्यामुळे त्या बियांपासून हे रोप तयार केलेलं होतं. आणि आता बऱ्यापैकी मोठं झालं बघा, त्यामुळे ह्यावर्षी लावू त्याला. <laughs> हा बघा कोडबीचा धबधबा, कोडबीचा पर्याय आहे. आणि आता पावसाळ्यात त्याला धबधब्याचं रूप तयार झालेलं आहे. हा इकडे बघू, या ब्रिजच्या खालून पाणी इकडे येतं. फोर्स बघा, इथूनच आपण ड्रीप इरिगेशनसाठी पाणी घेतलेलं, पण आता फोर्स वाढल्यामुळे काढून घेतले आणि आता गरजच नाही खरं म्हणजे ड्रीप इरिगेशन. पाऊस सुरू झालेला आहे, ती बघा.
खाली उतरू शकतो का?
<laughs> हां,
कसं
इकडे
कुठून उतरू शकतो खालती?
कुठे खाली उतरायचं तुला? तिकडे आपण फणस लावलेला आहे. आणि हा आता पेरू, पेरू आपल्या इथे लावायचा आहे.
ले मला मला हा मला पण मला हा मला पण मला माझ्या पायाला
पायात करते यांच्या आणि पायात
ही गोटी.
माती काढ हातात.
डापर कोण मला मम्मा दादीने माझा डापर मारलं. कर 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 चावतंय.
काय नाही.
मग तू का आलीस? तुला येऊ नको सांगत होता हो ना.
मला पण कर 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 येते.
ही नुसती आगाव आहे.
मला पण कर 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 येते.
हा ग बस.
मी तो ब्लॅक कलर.
चष्मा आहे बाबा.
एवढा मोठा बघू. बस
मग आता कुठं लांब टाक.
दगडी होता का? तेवढा दगडी होता.
थांब इथे व्हिडिओ काढून आले.
हम्म. हम्म. मी ना. हम्म. काय खा? ये.
कशाला बोंबलतो रे?
हा बोलतो.
एक मोठी काठी आण.
बस ना.
थांब थांब, दगड लावतो मी.
आई.
आणि तुझ्या बाजूला ठेव. अरे येतो.
हे बघा इथे पण दगड आहे.
ए पप्पा बिल्लू.
छोटा छोटा.
काय बोलणार? आई रस्त्यावर उभे राहूया आपण.
जायचं आहे तर झालं आता.
झालं झालं पण
हम्म.
कुठे जायचं?
तिथे आहे तिथेच राहू दे.
पाण्यावर.
हा
हा
मम्मा नदीमध्ये ना.
हा जायचंय.
नदीमध्ये. बाबा तर कोडबीवर चढला.
मग कोडवीवरच आलोय.
हम्म.
अगो बाई, दगो बाई, अगं कुठे?
चला.
दगड पाहिजे.
नको
अगं कुठे? वाव.
<laughs> टाकले.
मला मातीत खेळायला आवडतं. मी मी एकदा मातीत खेळलेलं, तुम्हाला माहितीये का गावाच्या मातीत?
गावाच्या मातीत
हा, आपल्या दरवाजा इथे माती आहे, तिथे जमा करून करून पकडली आणि त्याच्यातली सर्व दगडी खड्या काढली.
आईने तुला पाकडून दिलेली.
त्यांना कसं माहिती?
पुढच्या वेळेला आपण तुझी खेळण्याची चाळणी आणू मग बसा चाळत.
कोणती खेळले? हा,
बघू तो.
ती मुंबई मुंबईला आहे ना,
ती वाळू खेळायची. कुठे आहे ती?
शोधायची.
अगो आई, त्याच्यापेक्षा आपण दुकानातूनच आणली असती आणि आजी आई आणि तिच्यासोबत बालडी भेटली असती, दिवसभर खेळलं असतो. आई, आपण गावी येताना ना खेळूया नाही, म्हणजे इथे आपला ढमरू बनवाय भेटेल. मी गोलचा ढमरू बनवेल. मी एवढा मोठा दिदीला. अबे डोंगरा, अबे डोंगरा.
इकडे जा.
झाडे लावून झालेली आहेत आपली आणि वारा बघा किती मस्त सुटलेला आहे. आणि हे बघा दोघं नाटके डोक्यावर पिशव्या घेऊन चाललेली आहेत. आणि आई करवंद आणायला गेलेली आहे. पावसामुळे यावर्षी करवंद काही अजून आणता आलेली नाही आहेत.
इकडे आप- झाडं लावलेली आहेत. इकडे वरती आंब्याची झाडं आहेत, मागे काजूची झाडं आहेत आणि ही कोडबी आपली. कोर्स बघा पाण्याचा. चला पटापट वरती कातळा जा ना. हा इथे झू, इथे जाऊया. हा इथे इथे जाऊ, इथे जाऊ.
ठेवायचे खाली. अरे खाऊया.
पडाल. इथेच उभा राहा, इथेच उभा राहा.
इथं पाणी.
हां तिथे पाणी आहे, थांब. इथेच उभा राहा, इकडे येऊ नका माझ्यासोबत.
तोंडातच पाणी गेलं माझ्या सुद्धा.
हा हा
चला आता.
चले बाहेर पडा.
कशाला कशावर
त्याच्यावर पाय नको देऊ, तिथे मातीत पाहिजे.
त्याच्यावर कशाला पाणी द्यायचं?
हे सरळ ना.
मला पण एक दे दगड, मला पण एक दगड दे. दे मला एक दगड.
तर आता आपली झाडं वगैरे लावून झालेली आहेत. तीन एक आंब्याची झाडं लावली, एक जांभळाचं होतं, एक पेरूचं होतं, एक फणसाचं होतं, बरीच झाडं होती. आणि आंब्याची झाडं आहेत ती जर जगली तर मग त्याचा पुढे फुटी मारू आणि त्याला हापूसमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करू. होप फॉर the best की झाडं ती जगतील, कारण की आता पावसाळा आहे, वातावरण चांगलं आहे. अशा झाडांना म्हणजे तग झेलण्यासाठी हा पोषक कंडिशन आहे तग झेलण्यासाठी. त्यामुळे या पावसाळ्यात वगैरे आपण नॉर्मली झाडं लावतो आणि तोच प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर आता आम्ही चाललो घरी. ही कोडवी बघा, मस्त हा वॉटरफॉल आहे पूर्ण माझ्याकडे कर. आणि हा पाणी असा वाहत वाहत जातोय, मस्त वाटतोय अगदी. तू पावसाळ्यात आपण पिकनिक स्पॉटसाठी जातो ना, पिकनिक स्पॉटला पावसाळी पिकनिक धबधब्यावर त्या. तर आता आपण हातपाय धुतलेलेच मी आणि आम्ही आता चाललो घरी. तर या व्हिडिओमध्ये आता हा व्हिडिओ इथे संपूया. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.